नमस्कार, कुकिंग विथ इंद्रायणीमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात श्रावण मासला भरपूर महत्त्व आहे. या महिन्यात चातुर्मास असल्यामुळे बरेच उपवास असतात आणि बरेच लोक कांदा लसूण खात नाहीत. आज आपण तीच आपण थाळी बघणार आहोत, विना कांदा लसूण विरहित आपण आज थाळी बनणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता पटकन आपण थाळीला सुरुवात करूया. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरला असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कडेच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच आमच्या नवनवीन नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळत राहील. चला तर मग आज आपण मराठमोळी श्रावणी थाळी पटकन बनवायला चालू करूया. चला तर आपण सात्विक बिना कांदा लसूण थाळीला चा सुरुवात करणार आहोत. पहिल्यांदा आपण खोबऱ्याची खीर करणार आहोत. गोडाच्या पदार्थापासून आपण थाळीला सुरुवात करूया. गोडाचा पदार्थ पहिल्यांदा करायचा म्हणजे कारण आपण दुसरे पदार्थ करणार आहे त्याचा वास खिरीला लागू नये, त्यासाठी ही खीर करून बाजूला ठेवूया. ह्या खोबऱ्याच्या खिरीसाठी मी साजूक तूप घेतले आहे, एक तीन चमचे घालते. तूप चांगले कडले की आपण खोबरे भाजून घेणार आहे. या तुपातच मी एक अर्धी वाटी खोबरे घेतलेले आहे, ओला नारळाचा किस घेतलेला आहे. हा छान या तुपात परतून घेऊया आपण. हा मंद गॅसवर हे खोबरे परतून घेऊया, जेणेकरून ह्या भांड्याला चिकटणार पण नाही आणि खोबरे करपणार पण नाही, त्यामुळे हलकेसे असे परतून घेऊया. तुम्ही पाहू शकताय खोबऱ्याचा कलर थोडासा असा बदलत चाललेला आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. मी इथे पाच सहा बेदाणे घेतलेले आहेत, थोडीशी एक खारी घेतलेली आहे, असे काजूचे काप करून घेतलेले आहेत छोटे, आणि पिस्ता घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हे आता यामध्ये भाजून घेऊया ड्रायफ्रूट्स सगळे. ड्रायफ्रूट्सना सुद्धा आपल्या खिरीला जबरदस्त टेस्ट पण येणार आहे आणि खीर म्हटल्यावर ड्रायफ्रूट्स हे पाहिजेलच. हे असं थोडंसं परतून घेऊ. पाहू शकता आपलं ओला नारळ आणि ड्रायफ्रूट्स मस्त भाजलेला आहे. आता यामध्ये आपण दूध घालून घेऊया. मी खोबऱ्याच्या दुप्पट दूध घेतलेलं आहे, हे असे घालून घेऊया. गरम दूध घेतलेलं आहे मी इथे, शक्यतो गरमच घ्या. मी आता थोडंसं आणि अर्धा ग्लास दूध वाढवते. तुम्ही तुमच्याप्रमाणे खिरीचा थिकनेस ठेवू शकताय. तुम्हाला घट्ट आवडत असेल तर घट्ट ठेवले तरी चालते. ह्या खोबऱ्याच्या प्रमाणात एक वाटी साखर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या प्रमाणात साखर घेऊ शकताय. आणि असं हलवत राहायचं, पूर्ण साखर अशी विरघळली पाहिजे. साखर मी जरा मोठी घेतलेली आहे, तुम्ही पिठी साखर वापरला तरी चालेल. एक चमचा वेलची पावडर, एक चमचा जायफळ पूड आणि थोडंसं केशर, केशरच्या काड्या. आता हे सर्व आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. मंडळी, ही जबरदस्त खीर होते ओल्या नारळाची, खोबऱ्याची, तुम्ही नक्की करून पहा. आता आपल्याला ह्या खिरीला असं मीडियम गॅसवर दणकून उकळी काढूया, पण असं हलवतच आपल्याला राहायचं आहे. पाहू शकताय मस्तच उकळी आलेली आहे. आपली साखर पण छान विरघळलेली आहे आणि केशरचा कलर, कलर ह्या खिरीला मस्त आलेला आहे. आता ही खीर नैवेद्यासाठी तयार झालेली आहे. मस्तच एक पाच मिनिटात होणारा हा पदार्थ आहे. फायनली आपली ही खोबऱ्याची खीर तयार झालेली आहे, मस्तच झालेली आहे, सुगंध मस्तच येत आहे. तुम्ही या खिरीमध्ये गूळ सुद्धा टाकू शकताय, तुमच्या आवडीप्रमाणे साखर किंवा गूळ वापरला तरी चालेल. चला तर आपण आता वरण भातचा कुकर लावून घेऊया. वरण भात आता आपल्याला लावायचा आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. हा आता आपण स्वच्छ धुवून घेऊया, कारण पावडर वगैरे केमिकल्स मारलेले असतात. ह्या तांदळाच्या दुप्पट आपण पाणी घालूया, थोडंसं मीठ. आता मी वरणासाठी याबरोबरच आता मी वरणासाठी ही एक कप तूर डाळ घेतलेली आहे. मूग डाळ आणि तूर डाळ मिक्स डाळीचं वरण एकदम मस्तच लागतं आहे. मूग डाळ घालूया थोडी. आपला उपवासाची थाळी आहे म्हणून, नाहीतर थोडीशी लाल मसूर डाळ सुद्धा यामध्ये घातली, मिक्स डाळीचं वरण एकदम छान होतंय. मूग डाळ मी तर तूर डाळीच्या प्रमाणातच घेतली आहे. ही पण डाळ आता आपण स्वच्छ धुवून घेऊया, कारण डाळींना कीड वगैरे लागू नये म्हणून केमिकल्स वगैरे वापरले असतात, त्यामुळे स्वच्छ आपण असे धुवून घ्यायचे. यातलं पाणी काढून घेऊया. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यात आता एक अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो आहे, यामध्येच आपल्याला गिर शिजवायचा आहे. या अशा दोन छेद करून मिरच्या घेतलेल्या आहेत मी, मिरच्यासुद्धा यामध्येच टाकणार आहे. मीठ अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा. ही माझी सेंद्रिय हळद आहे त्यामुळे मी अर्धा चमचा टाकलेला आहे. हे असं हलवून घ्यायचं आणि आपल्याला पाणी घालून हे आता कुकरला भात आणि हे डाळ कुकरला लावूया. ही मिरची अशी डाळीत टाकून बघा, मस्त वरणाला चव येते, टेस्ट पण छान येते. हे मी डाळीच्या दुप्पट पाणी घेतलेले आहे. आता मी हा डबा खाली आणि वरती भाताचा डबा लावून घेते कुकर. आता मी कुकरमध्ये खाली डाळीचा डबा वरती भाताचा डबा लावलेला आहे. आता मी फुल गॅसवर तीन सिट्या करून घेते. त्यानंतर एक पाच मिनिटं आपण स्लो गॅसवर बारीक कुकर ठेवायचा, म्हणजे डाळ आपली छान शिजते. पाहू शकता आपली डाळ छान शिजलेली आहे. थोडंसं हे पाणी घालूया, मी पाणी गरमच वापरलेलं आहे.
वरण हे घट्ट छान लागते. हे रवीच्या साहाय्याने मी घोटून घेते छान, म्हणजे वरणाला आपल्या दाटसरपणा पण छान येतोय आणि डाळसुद्धा एकजीव होते. टोमॅटो वगैरे मिरची पण आपली पूर्ण ह्या डाळीमध्ये डाळीत घातल्यामुळे मिरचीचा तिखटपणा पण वरणाला छान येतोय. नक्की अशा पद्धतीने करून बघा. फोडणीत घालण्यापेक्षा असं डाळीतच मिरची घालायची. पाहू शकताय कशी मस्त घट्ट झालेली आहे डाळ. चला आपण आता वरणाला फोडणी देऊया. वरण करण्यासाठी मी एक तीन ते चार चमचे तेल घालते. तेल चांगले गरम झाले की एक अर्धा चमचा मोहरी घालूया, जिरे अर्धा चमचा. आपल्याला इथे लसूण वापरायचा नाही आहे हे लक्षात ठेवा, कारण आपली कांदा लसूण विरहित थाळी आहे. कढीपत्ता, वरणाला हिंगानं जबरदस्त चव येते, त्यामुळे हिंग जरूर वापरायचा वरणाला. अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घालते. मी हळद डाळीसुद्धा वापरलेली होती त्यामुळे जरासं थोडी घालते. हे असं हलवून घ्यायचं छान. मस्त फोडणी झालेली आहे. वरणाला मेन म्हणजे चव यायला फोडणी छान व्हायला लागते. आता हे आपण डाळ घालूया. पाहू शकताय फोडणी किती जबरदस्त झालेली आहे. ही सगळी डाळ घालून घेते मी. तुम्हाला हवे तसे घट्ट पातळ वरण करू शकताय, पण वरण शक्यतो घट्टच पाहिजे, घट्ट छान लागतंय. हे मी थोडंसं भांडे धुवून पाणी घालते. वरण किंवा आमटी घट्टच चांगले लागते, कारण पातळ केल्यामुळे त्या त्यामधील डाळीतले प्रोटीन्स आपल्या शरीराला मिळत नाही, त्यामुळे शक्यतो वरण हे घट्टच पाहिजे. थोडंसं मी धनापूड टाकते आणि गरम मसाला अर्धा चमचा. हा ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही स्किप करू शकता. वर कोथिंबीर, थोडंसं मीठ घालते. आपण डाळीसुद्धा मीठ घातलेलं आहे त्यामुळे बेतानेच घालूया. आणि खोबरं, ओलं खोबरं, वरण म्हटलं ओलं खोबरं पाहिजेच. हे आता छान आपल्याला एक उकळी काढायची आहे गॅस मोठा करून. मस्तच सुगंध छानच येत आहे. छानच वरण झालेलं आहे आपल्या नैवेद्याला. थोडंसं मी आणि पाणी घालून घेते. हे आपण मूगडाळ आणि तूरडाळ मिक्स करून वरण केलेलं आहे. नुसत्या तुरीच्या डाळीनं का होतंय, पित्त वाढतंय, त्यामुळे तुम्ही मिक्स डाळीचं वरण करून पहा. मी यात लाल मसूर डाळ सुद्धा घालते, पण आज उपासाला लाल मसूर चालत नाही म्हणून मी ह्या दोन डाळीचं वरण केलेलं आहे.
पाहू शकताय मस्तच फायनली आपलं वरण तयार झालेले आहे. घट्टपणा छान आलेला आहे आणि आपलं दाटसर वरण असल्यामुळे उकळी काही वर येणार नाही. चला आता आपण पुढच्या रेसिपी करूया. आता श्रावण सोमवार म्हटल्यावर मुळा हा पाहिजेच. आता आपण मुळ्याची भाजी करूया. खिसून मुळ्याची भाजी करणार आहोत आपण. त्यासाठी एक मी दोन तीन चमचे तेल टाकते. तेल छान कडले की मोहरी पहिल्यांदा टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर जिरे अर्धा चमचा, मिरची मिरची एक घेतलेली आहे मी, थोडासा कढीपत्ता. आपल्याला हा कांदा लसूण अजिबातच वापरायचा नाही, त्यामुळे हेच मसाले आपल्याला जिरे मोहरी यामध्येच आपल्याला आजचा सगळा स्वयंपाक करायचा आहे. हे असं चांगलं मस्त हलवून घ्यायचं, जेणेकरून मिरचीचा सगळा कच्चापणा गेला पाहिजे आणि त्यामध्ये तिखटपणा सुद्धा तेलात उतरला पाहिजे. हा टोमॅटो अगदी आपल्याला तेलात तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, मस्त असा भाजून घ्यायचा आहे. एक लक्षात ठेवा, टोमॅटो छान असा भाजून घेतला की कुठल्याही पदार्थाला छान चव येते. एक अर्धा चमचा मीठ, त्यामुळे काय होते टोमॅटो सुद्धा लवकर भाजला जातो तेलात. आता यामध्ये एक अर्धा चमचा हळद, हिंग अर्धा चमचा, हे असं चांगले परतून घ्यायचं. आता यामध्ये खिसलेला मुळा टाकूया. मी साधारणतः एक मुळा घेतलेला आहे. हा असा छान परतून घ्यायचा. ह्या अशा मुळ्याच्या भाजीला श्रावणात खूप महत्त्व आहे, त्यामुळे सर्रास ही श्रावण सोमवारी प्रत्येकाच्या घरात ही भाजी केली जाते. आता मी उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही मुगाची किंवा तुरीची वापरू शकताय, पण उडदाच्या डाळीनं खूप छान चव येते, जरूर वापरून बघा, मस्त चव येते. ही डाळ मी एक पाण्यात एक दहा मिनिटं भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे भिजवून घेतल्यामुळे शिजते पण लवकर. थोडासा शेंगदाण्याचा कूट घालते. मी कूट थोडासा मोठा केलेला आहे, कारण भाजीत तो दाताखाली आला की छान लागतोय. थोडीशी कोथिंबीर घालूया, हे असं हलवून घेऊया. थोडीशी मी धनापूड वापरली आहे. गरम मसाला अर्धा चमचा. ह्यामुळे आपल्या भाजीची पण टेस्ट छान वाढणार आहे. मुळ्यामध्ये मुळचा ओलावा असल्यामुळे ह्यामध्ये अजिबात आपल्याला भाजीचं भा भाजीमध्ये पाणी वापरायचं नाही आहे. आपल्याला वाफेवरच ही भाजी शिजवायची आहे. एक सात ते आठ मिनटं शिजवायची आहे, पण मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला हलवायचं आहे, जेणेकरून ही भाजी चिकटणार नाही आपल्या आपल्या भांड्याला. हे असं पाच मिनटं, पाच ते सात मिनटं आपण हे वाफेवर ठेवू. पाहूया आपली मुळ्याची भाजी शिजली काय.
एक सात ते आठ मिनिटे झालेली आहेत. मी मध्ये मध्ये थोडं हलवलेलं आहे. आता आपली ही मुळ्याची भाजी शिजलेली आहे. ही डाळ सुद्धा तुम्ही असं चेक करू शकताय शिजले का नाही. भिजवून घेतल्यामुळे डाळ पण छान शिजलेली आहे. एक पाच ते सात मिनिटात ही भाजी शिजलेली आहे. खूप वेळ लागत नाही ह्या भाजीला आणि जास्त शिजवायची पण नसते. चला तर आपण पुढची रेसिपी करूया. आता आपण बटाटा मटारची रसरशीत अशी भाजी करणार आहोत. त्यासाठी मी एक पाच सहा चमचे तेल घालते. तेल चांगलं कडू द्यायचं. त्यात घालून स्वच्छ धुवून हा आता आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. हा मी कच्चा बटाटा काप करून घेऊन स्वच्छ पाण्यात ठेवलेला, जेणेकरून बटाटा काळा पडत नाही. आता हा आपल्याला ह्या मटार पण मटार बटाटासाठी भाजीला हा असा फ्राय करून घ्यायचा आहे. पाहू शकताय बटाट्याचा असा हलकासा फ्राय केलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हा काढून घेऊया. असे केल्यामुळे आपल्या भाजीला मस्त टेस्ट येते आणि बटाटा पण आपला नंतर भाजीत लवकर शिजणार. ऑलरेडी ह्यात एक दीड चमचा तेल आहे, थोडंसं आणि मी तेल वाढवते. आता आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. तेल चांगले काढल्यानंतर आपण पहिला खडे मसाले घालून घेऊया. एक तमालपत्री, दोन लवंग, वेलची. मी असे अख्खेच मसाले घातलेले आहेत जेणेकरून त्याचा सुगंध छान भाजीत उतरतो. नाकेश्वर दोन, थोडीसं दालचीन आणि जायपत्री. जायपत्रीनं जबरदस्त टेस्ट पण येते. हे असे हलकेसे असे भाजून घ्यायचे जेणेकरून ह्याचा सगळा स्वाद या तेलामध्ये उतरला पाहिजे आणि आपल्या भाजीला पण उतरला पाहिजे. तुम्ही नंतर भाजी शिजल्यानंतर तुम्ही हे मसाले काढू पण शकताय किंवा ठेवू पण शकता. थोडीशी मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडेसे ओले खोबरे हे आपल्याला तेलात असे भाजून घ्यायचे. आपल्याला याची आता कांदा लसूण नाही वापरायचा, त्यामुळे आपल्याला हे याची पेस्ट प्युरी करायची आहे, त्यामुळे गिरवी अशी झाली पाहिजे. तेलात असे चांगले खोबरे परतून घ्यायचे. हे आता मी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. एक टोमॅटो घेतलेला मी, एक टोमॅटोची प्युरी केलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला गिरवी करायची आहे, कारण आता आपल्या इथं कांदा लसूण वगैरे नाही वापरायचा, त्यामुळे भाजी अशी थोडी घट्टपणा यायसाठी ही मी टोमॅटोची प्युरी केलेली आहे. एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, थोडेसे शेंगदाण्याचा कूट एक तीन चमचे टाकते मी, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा मीठ. हे असे सर्व आपण हलवून घेऊया.
आता हा टोमॅटो आपल्याला ह्या तेलात छान असं शिजवून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. मी एक चमचा हा बे-, बेडगी मिरची पूड टाकलेली आहे. तेलात का टाकलेली आहे, याला कलर पण छान येणार. तुम्ही काश्मीरी सुद्धा वापरू शकताय, पण ह्यानं पण आपल्या भाजीला कलर वगैरे छान येणार, त्यामुळे कुठलेही फूड कलर वापरायची काय आपल्याला गरज नाही. आता आपल्याला ही गिरवी आपल्याला एक पाच मिनिटं वाफेवर शिजू देऊया. पाहू शकताय वाफ कशी छान आलेली आहे. आपला टोमॅटो पण छान शिजलेला आहे. आता यामध्ये मी मटार घालते. आपल्या बटाट्याच्या प्रमाणात मी मटार घेतलेले आहेत. ते छान ह्या प्युरीमध्ये हलवून घेऊया. तुम्ही फ्रोझन मटार वापरला तरी चालेल. मी ह्या मटारच्या शेंगा आणून सोलून मी हे मटार घेतलेले आहेत आणि श्रावणात सर्रास हे मटार मिळतात, त्यामुळे थोडंसं शिजायला आपल्याला हा वेळ लागणार आहे. आता आपण हे हलकेसे फ्राय केलेले बटाटा टाकूया आणि असं हलवून घेऊया. ही मी घरगुती चटणी आहे, ती एक दीड चमचा टाकते, कारण मी बेडगी मिरची पूर्ण कलर येणार पण तिखटपणा नाही येणार. कोथिंबीर थोडीशी, थोडंसं ही भाजी शिजायला पाणी. मी गरम पाणी वापरलेले आहे. कायमच मी जेवणाला गरमच पाणी वापरते. गरम पाण्यानं कुठल्याही पदार्थाची टेस्ट फार छान येते. तुम्हाला पातळ थोडी पाहिजे असेल तरी पण थोडं पाणी वाढवू शकताय, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ही पातळ किंवा घट्ट भाजी करू शकताय. मी आणि थोडंसं पाणी घालून एक दहा मिनिट दहा ते पंधरा मिनिटं मंद गॅसवर शिजवून घेते. पाहू शकताय कलर वगैरे छान आलेला आहे आणि शिजल्यानंतर आपला कलर वाढणार आहे यामध्ये. आता आपण एक दहा मिनिटं शिजवून घेऊया. पाहूया आपली मटार बटाटा शिजलेला आहे काय. पाहू शकताय वाफ किती छान आलेली आहे. पाहू शकताय आपल्या भाजीला कलर आणि स्ट्रक्चर किती मस्त आलेलं आहे. मला ही अशीच पाहिजे घट्ट भाजी. तुम्ही ह्याला थोडं पातळ सुद्धा करू शकताय तुमच्या आवडीप्रमाणे. आपण चेक करूया आपला मटार आणि बटाटा छान शिजलाय का. एक दहा मिनिटं मी ठेवलेले होते. पाहू शकताय फ्राय केल्यामुळे बटाटा पण मस्त शिजलेला आहे. जसा आपण उकडून घेतोय तसा शिजलेला आहे. मटार पण छान शिजलेला आहे. फायनली आपली झणझणीत तरीदार बटाटा मटार तयार झालेला आहे. कलर तर एकदम लाजवाब आलेला आहे, सुगंध पण मस्तच येत आहे.
आता आपण पटकन होणारा व्हेजिटेबल पुलाव पाहणार आहोत. त्यासाठी मी तूप वापरलंय. मी यासाठी तीन चमचे तूप वापरलेलं आहे. तुपामुळे एक प्रकारे आपल्या पुलावला छान टेस्ट येते. एक दोन हिरव्या मिरच्या घालते. पहिला आपलं ख खडे मसाले घालून घेऊया. तीन लवंगा, दोन नाकेश्वर, एक बदाम फूल, थोडंसं दालचीन. हे असं छान हलक्या हातावर परतून घ्यायचं. आपल्याला इथं कांदा वापरायचा नाही आहे, त्यामुळे कांदा नाही घालायचा. मी इथे शहाजिरे वापरणार आहे. शहाजिरेने जबरदस्त टेस्ट येते पुलावला. एक दीड चमचा शहाजिरे मी घातलेले आहेत. तमालपत्री, जायपत्री आणि बॅडगी मिरची. बॅडगी मिरचीनं टेस्ट पण छान येते. ह्या मसाल्यांचे प्रत्येकाचे वेगवेगळे गुणधर्म असल्यामुळे ह्याची प्रत्येकाची टेस्ट आपल्या पुलावला पुलावमध्ये उतरणारे आहे. त्यामुळे असे हे छान असे तुपामध्ये भाजून घ्या. आता पहिला आपण भाज्या टाकून घेऊया. मी हा लांब टोमॅटो चिरून घेतलेला आहे, असा लांबसर चिरून घेतलेला आहे. एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे लहान टोमॅटो, असा पूर्ण हलवून घेऊया. बटाटा, एक बटाटा असे चौकोनी तुकडे केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकताय, कुठल्याही भाज्या वापरू शकताय. फ्लावर, मटार ह्याचं पूर्ण हलवून घ्यायचं. अर्धा चमचा हळद. भाज्या लवकर शिजण्यासाठी आपण यामध्येच मीठ घालूया. मी सगळेच मीठ यामध्ये घालून घेते, नंतर मी वर घालणार नाहीये. थोडीशी धना पावडर, जिरा पूड आणि मसाले आपण घातलेले आहेत, पण थोडासा गरम मसाला. हे असं पूर्ण आपण हलवून घेऊया. असे आपले पूर्ण हे टाकलेले मसाले असे भाजीला लागले पाहिजेत, अशा पद्धतीने हलवून घ्यायचे. एक अर्धा चमचा हिंग, हिंगाने पण भाताला छान चव येते. थोडीशी मी यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. अगदी साध्या पद्धतीने मी काय करायला लागले. हा गडबडीच्या वेळी तुम्ही पटकन करू शकताय. हा मी दीड वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही घेऊ शकताय. मी हा अर्धा तास भिजत ठेवलेला, स्वच्छ दोनदा धुवून अर्धा तास भिजत ठेवलेला. आता यामध्ये आपण घालून घेऊया. आता आपल्याला ह्या भाज्यांबरोबर हा तांदूळ सुद्धा पूर्ण असा छान परतून घ्यायचा, असा छान परतून घ्यायचा.
पूर्ण असा तांदळाला पांढरटपणा आला पाहिजे तोपर्यंत आपण मीडियम गॅसवर असा परतून घ्यायचा, कारण तांदूळ चांगला भाजला की मग शिजायला आपल्याला लवकर लवकर शिजतो. ही अगदी साधी माझी वेगळी पद्धत आहे, नक्की अशा पद्धतीने बघा करून. मी गडबडीच्या वेळी असाच भात करते पण टेस्ट जबरदस्त येते. पाहू शकता आपण तांदूळ असा हा पांढरटपणा आलेला आहे. आता यामध्ये आपण तांदळाच्या दीडपट पाणी घालायचं आहे. थोडंसं जादा घातलं तरीही चालेल, कारण आपल्या भाज्या पण यामध्ये शिजल्या पाहिजेत. पण त्याआधी मी थोडी कस्तुरी मेथी घालते, ही अशी जरा चुरून घालते भातामध्ये, यामुळे ह्या पुलावला जबरदस्त सुगंध पण येणार आणि टेस्ट पण वाढणार. आता आपण ह्यात गरम पाणी मी घेतलेलं आहे, पाणी घालून घेऊया. मध्ये मध्ये चेक केला तरीही चालेल. मी आता तांदळाच्या दीडपट पाणी घातलेलं आहे, पण मध्ये चेक करताना आपल्याला लागलं तर पाणी घालावं लागणार आहे, कारण आपल्या भाज्या पण यामध्ये शिजल्या पाहिजे. नुसते तांदूळ असेल तर चालते दीडपट पाणी, पण भाज्या असल्यामुळे थोडंसं जादा लागेल. आता ही आपण आधी उकळी काढून घेऊया. अशा पद्धतीने उकळी आल्यानंतर, एक उकळी आल्यानंतर आपण गॅस एकदम स्लो करायचा आहे. गॅस एकदम बारीक करते आणि यावर झाकण घालते. पूर्ण पॅक झाकण आहे आणि ह्याची वाफ जाऊ नये म्हणून मी हा खलबत्त्याचा दगड ठेवते. अशा पद्धतीने आपला दहा मिनिटात भात हा होणार आहे. पाहूया आपला पुलाव शिजला आहे का. एक पाच मिनिटं झालेली आहेत. वाव, छानच झालेला आहे, कलर पण छान आलेला आहे. आपण चेक करूया शिजला आहे का. तांदूळ भिजवल्यामुळे पटकन शिजतोय. पाहू शकताय एक पाच ते सात मिनिट सात मिनिटात आपला हा तांदूळ शिजलेला आहे आणि बासमती असल्यामुळे तो लवकर सुद्धा शिजतोय. अजून थोडं पाणी आहे, भाज्या पण चेक करूया शिजलेत का. पाहूया आपण बटाटा वगैरे शिजलाय काय. पाहू शकताय बटाटा पण छान शिजलेला आहे, पण आपलं थोडंसं यामध्ये पाणी असल्यामुळे एक पाच मिनिटं आणि ठेवूया. असा बंद करून गॅस बंद करून ठेवला तरीही चालतोय. आता एक माझी मेथड शेवटची मी तुम्हाला सांगणार आहे. हा भात असा शिजत आला की वरती असं तूप सोडायचं, म्हणजे हा तुपाचा फ्लेवर पूर्ण भातात उतरतोय आणि एक वेगळीच टेस्ट येते. एक दीड चमचाच मी सोडलेला आहे तूप, कारण आपण हा भात तुपात केलेला आहे. आता पूर्ण आपला हा मटार पुलाव तयार झालेला आहे. आता यामध्ये थोडेसे पाणी आहे, पण ते आता आपण गॅस बंद करणार आहे मी आणि ह्या वाफेवरच हे एक दहा मिनिटात पूर्ण पाणी ह्या भातामध्ये आटले जाते आणि पुलाव मस्तच आपला छान असा तयार होतो.
आता आपण कोशिंबीर करून घेऊया काकडीची. मी ही साधारणतः एक मोठी काकडी घेतलेली आहे. काकडीमध्ये पहिला आपण लिंबू पिळायचा, म्हणजे काकडी अशी कुरकुरीत राहते कोशिंबीर. पहिला मी अर्धा लिंबू पिळून घेते. आता आपण ह्यामध्ये सगळे मिरची घालूया, थोडीशी साखर, टोमॅटो, मी एक अर्धा लहान टोमॅटो घेतलेला आहे, थोडंसं शेंगदाण्याचं कूट, वरून छान कोथिंबीर. तुम्ही लगेच जेवायला घेणार असेल तर मीठ आणि दही घालायचं, नाहीतर तुम्ही असंच मिश्रण करून जेवायच्या वेळी घातलं तरी चालतंय. असं दही दही मी मलाईयुक्त घेतलेलं आहे. असं पूर्ण असं हलवून घ्यायचं. पुष्कळ वेळा काय होतंय, आपण काकडीला मीठ लावून त्याचं पाणी काढतोय, पण यामुळे काय होते, काकडी मऊ पडते. काकडीची कोशिंबीर ही कुरकुरीतच चांगली लागते, त्यामुळे मीठ शक्यतो पहिल्यांदा घालू नका. आता आपण ह्याला मस्तपैकी फोडणी देऊया. मी आता हा कोशिंबीरला तडका देण्यासाठी तेल गरम करून घेतलंय. ह्यामध्ये थोडी मोहरी, मोहरी तडतडली की थोडेसे जिरे, हे चांगले तडतडू द्यायचे आणि यामध्ये घालून घेते. कोशिंबीर छान अशी टेस्टी होते. मी लगेच आता जेवायसाठी पानं वाढणार आहे, त्यामुळे मी सगळं दही मीठ वगैरे घातलेलं आहे. तुम्ही जर जेवायला वेळ असेल तर नंतर तुम्ही दही आणि मीठ ॲड करू शकताय. आता आपण शेंगदाण्याची चटणी करणार आहोत, पण ती वेगळ्या प्रकारची करणार आहोत. कोरडी शेंगदाणा चटणी पाहिली आम आपल्या चॅनलवर सुद्धा आहे ती, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकताय. आपण आता ही दह्यातली चटणी करणार आहोत, शेंगदाणा चटणी. ह्यासाठी मी शेंगदाणा कूट घेतलेला आहे, एक वाटी कूट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर, ओला नारळ एक लहान वाटी आणि थोडीशीच अर्धा चमचा जिरा पावडर, थोडी कोथिंबीर आणि मिरची. मी येथे मिरची लाल वापरलेली आहे, तुम्ही हिरवीसुद्धा वापरू शकताय. आणि ह्याला मात्र ह्या चटणीला दही भरपूर लागणार. साधारणतः मी मोठा दोन तीन चमचे दही घालते. हे अशा पद्धतीने हलवून घ्यायचं. ही आपली चटणी ओली आहे, त्यामुळे तुम्हाला जेवढी लागणार तेवढीच तुम्ही करायची आणि पटकन ती जेवणासाठी संपवायची. ह्याला काय गॅसचा वापर नाही आहे. मी दही आणि दोन चमचे घालते.
हे असं अशा पद्धतीने हलवून घ्यायचं. यामध्ये तुम्ही आल्याचा खीससुद्धा घालू शकताय, पण ही आज सात्विक थाळी आहे. मी कुठल्यालाही आलं लसूण आणि कांदा वापरलेला नाही, नाहीतर यावर वर तुम्ही आलं खिसून घातलं तरी पण छान लागते, मस्त लागते ही चटणी. तोंडी लावण्यासाठी भाजीबरोबर छानच आहे आणि नक्की अशा पद्धतीने तुम्ही करून पहा. मंडळी, आज आपण श्रावण सोमवार सोडायला सात्विक मराठमोळी थाळी बनवलेली आहे. त्यामध्ये आपण ओल्या नारळाच्या खोबऱ्याची खीर केलेली आहे, वरण केलेलं आहे, मुळा खिसून भाजी केलेली आहे, बटाटा मटार केलेले आहे, झणझणीत बटाटा मटार केलेले आहे, लोणचे, मस्तपैकी पांढरा भात, त्यावर वरण आणि तुपाची साजूक तुपाची धार, व्हेजिटेबल पुलाव पुलाव केलेला आहे, अर्धा लिंबू, काकडीची कोशिंबीर, मस्तपैकी दह्यातली शेंगदाणा चटणी, थोडेसे पापड आपण तळलेले आहेत, टोमॅटोची स्लाइड्स, काकडी, मुळा ह्यांच्या स्लाइड्स ठेवलेल्या आहेत आणि ही एक चपाती. आणि मंडळी, अशा पद्धतीने नक्की तुम्ही येत्या श्रावण सोमवारी ही साधी सोपी आणि पटकन होणारी थाळी बनवा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.